नमस्कार, मी Rajabhau Durge, माजी नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. गेल्या काही दिवसापासून निवडणुकीची धामधूम आपल्या संपूर्ण शहरामध्ये चालू आहे आणि या निवडणुकीचा आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस, 15 तारखेला मतदान आहे. त्यानिमित्तानं मी आपल्याला पहिल्यांदा आव्हान करतो की पिंपरी चिंचवड शहरातील भारतीय जनता पार्टी RPI युतीचे जेवढे काही उमेदवार उभे आहेत या सगळ्यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी आपल्याला या व्हिडिओच्या सुरुवातीला विनंती करतो. गेले काही दिवसापासून आपल्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या विरोधात एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न इथल्या विरोधकांकडून प्रचारादरम्यान अनेक वेळा होतोय. खरं तर 2017 ते 2022 या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये होती. 2022 ते आज तागायत म्हणजे 2026 सुरू आहे आता. प्रशासकीय राजवट या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आहे. प्रशासकीय राजवटीमध्ये सगळे अधिकारी हे कामकाज पाहतात आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या अधिकाऱ्यांच्या काळामध्ये म्हणजे तुम्ही आम्ही तर लांबच, परंतु पत्रकारांनासुद्धा आयुक्तांच्या दालनामध्ये प्रवेश नव्हता किंवा अधिकारी पत्रकारांनासुद्धा दाद देत नव्हते. अशा प्रकारच्या पद्धतीने अधिकाऱ्यांचा कारभार गेली 4 वर्ष त्या ठिकाणी सुरू होता. आणि या 2017 ते 2022 या काळामध्ये खरं तर 8-8.5 हजार कोटीचं आपलं बजेट, या वार्षिक बजेट पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं दरवर्षीचं आत्ता गेल्या 4-5 वर्षापासून आहे. या बजेटमध्ये तसं पाहायला गेलं तर 40,000 कोटीचं बजेट 5 वर्षामध्ये या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं खरं तर पैसे आले आणि पैसे गेले असं आहे. तर याच्यामध्ये 20,000 कोटी तर त्या आस्थापनेलाच म्हणजे कर्मचाऱ्यांचे पगार आणि या सगळ्यावरच तो पैसा खर्च होतो. उरलेले 20,000 कोटी हे जे काही खर्च झालेत त्याच्यात आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये काय काय झालं. सगळ्यात पहिल्यांदा तर भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्या आल्या या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्यांदा मेट्रोचं उद्घाटन या ठिकाणी केलं आणि मेट्रोच्या कामाला सुरुवात केली. नुसती कामाला सुरुवातच नाही केली तर 2017 ते 2022च्या अगोदरच ही मेट्रो पिंपरी ते शिवाजीनगर आणि त्यानंतर शिवाजीनगर ते स्वारगेट या पद्धतीने धावू लागली. यानंतर खऱ्या अर्थानं या मेट्रोचं पिंपरी ते निगडी हे जे काही थांबलेलं काम आहे हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळामध्ये मार्गी लागलं. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्येच या ठिकाणी कमिशनर ऑफिस देखील पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांच्या सोयीसाठी, गुन्हेगारी कमी होण्यासाठी आणलं गेलं. आपण पाहिलं तर तहसील कार्यालय हे देखील भारतीय जनता पार्टीच्या काळामध्येच या ठिकाणी सुरू करण्यात आलं. आपण पाहिलं भामा आसखेड धरणाचं जे पाणी आहे, 100 MLD पाणी हे पिंपरी चिंचवड शहरात आणलं गेलं. हे भारतीय जनता पार्टीच्या काळात आमदार महेशदादा लांडगे यांच्या पाठपुराव्यानं ते संपूर्ण काम पूर्णत्वास गेलं आणि आज भामा आसखेडवरून आपल्या पिंपरी चिंचवड शहराला खरं तर 100 MLD पाणी हे मिळालं. पुढच्या 25 वर्षाचा पाण्याचं नियोजन हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे केलं जाणार आहे, याचा शब्दसुद्धा कालच्या परवाच्या आकुर्डीच्या सभेमध्ये आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिला. पुनावळ्याचा कचरा डेपो जो होणार होता त्या ठिकाणी, तर तिथल्या नागरिकांच्या प्रचंड आग्रहास्तव भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं तिथला पुनावळ्याचा कचरा डेपो देखील पिंपरी चिंचवड शहराच्या नागरिकांच्या हितासाठी रद्द करण्याचं काम केलं. आपण पाहिलं तर भोसरीला 800 बेडचं नवीन हॉस्पिटल या ठिकाणी खरं तर महेशदादा लांडगे यांच्या पाठपुराव्यानंतर त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलं आणि ही पिंपरी चिंचवडकरांची एक खूप मोठी आरोग्याच्या दृष्टीनं एक सोय निर्माण करण्यात आली. ही भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळातच करण्यात आली. वेस्ट टू एनर्जीचा प्रकल्प, हा वेस्ट टू एनर्जीचा प्रकल्प पिंपरी चिंचवड शहरात आणला. कचऱ्याचा ढीगच्या ढीग त्या मोशी कचरा डेपोमध्ये होत चालला होता, डोंगर अक्षरशः कचऱ्याचा होत चालला होता आणि ह्या डोंगरामुळं त्या ठिकाणी खरं तर इतका बफर झोन त्या भागातल्या नागरिकांसाठी तो जाहीर करावा लागला आणि बफर झोनमध्ये तिथले 500 स्क्वेअर फुटाच्या जमिनी आपल्या इथल्या भूमिपुत्रांच्या बाधित झाल्या, नागरिकांच्या बाधित झाल्या आणि खऱ्या अर्थानं हा वेस्ट टू एनर्जीचा प्रकल्प त्या ठिकाणी आणून तो बफर झोन देखील त्या ठिकाणी रद्द करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आणि 500 स्क्वेअर फुटाची मर्यादा त्याची 150 स्क्वेअर फुटावर आणून 350 स्क्वेअर फुटामधल्या बांधकामांना दिलासा हा भारतीय जनता पार्टीच्या सरकारने म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने खऱ्या अर्थानं दिला. आपण पाहिलं तर अजमेरामध्ये डोळ्यांचं हॉस्पिटल देखील या भारतीय जनता पार्टीच्या काळात स्वतंत्र डोळ्याचं हॉस्पिटल या अजमेरामध्ये तयार करून नागरिकांची सोय त्या ठिकाणी करण्यात आली. आपण पाहिलं तर पिंपरीमधलं जे कोर्ट होतं, या कोर्टची जागा अत्यंत कमी पडत होती. त्या ठिकाणी खूप नागरिकांचा तिथं खूप येणं जाणं होतं आणि म्हणून ह्या कोर्टाला नेहरू नगरच्या नवीन जागेमध्ये या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळातच त्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं. आपण पाहिलं तर पूर्णानगरमध्ये वाजपेयी, अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावानं एक खूप मोठं उद्यान त्या ठिकाणी तयार करण्यात आलं. आज त्या उद्यानात संध्याकाळी आपण पाहिलं तर प्रचंड गर्दी नागरिकांची असते. अशा पद्धतीनं हे देखील काम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळातच या ठिकाणी करण्यात आलं. शहरातले संपूर्ण 80% रस्ते आज सिमेंट कॉन्क्रीटचे झालेत. हे सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात भारतीय जनता पार्टीचा प्रमुख वाटा आहे. भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळातच हे सगळे रस्ते सिमेंटचे झाले, जेणेकरून पुढच्या 25 वर्षामध्ये रस्त्यावर खर्च करण्याची आपल्या महापालिकेला गरज पडणार नाही. संपूर्ण शहरामध्ये CCTV लावून संपूर्ण शहर CCTV युक्त करून भारतीय जनता पार्टीने दिलेलं आहे. या पिंपरी चिंचवड शहरात आपण पाहिलं तर गुन्हेगारी जी वाढती आहे, या गुन्हेगारीवर आळा आणण्यासाठी हा एक प्रयोग भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करण्यात आला. आपण पाहिलं कॅन्सर हॉस्पिटलची या ठिकाणी खरं तर खूप गरज शहराला आहे आणि ते या ठिकाणी नाही आहे, म्हणून कॅन्सर हॉस्पिटलची सुरुवात देखील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून थेरगाव या ठिकाणी करण्याचं नियोजन सुरू करण्यात आलं आहे. आदरणीय लोकनेते स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या नावानं ते हॉस्पिटल त्या ठिकाणी करण्याचं या ठिकाणी काम सुरू आहे. खरं तर ही सगळी कामं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये झाली हे सांगण्याला मला अभिमान वाटतो. छत्रपती संभाजी महाराजांचा सर्वात महाराष्ट्रातला सर्वात उंच पुतळा, सर्वात मोठं स्मारक आपल्या मोशीमध्ये या ठिकाणी साकारण्यात येत आहे, साकारले आणि ते देखील आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात या ठिकाणी झाले. निगडीमध्ये रस्ता खूप मोठा झाला आहे, तो ओलांडण्याकरता पादचाऱ्यांना भुयारी मार्ग त्या ठिकाणी करून पादचाऱ्यांची सोय देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात करण्यात आली. निगडी जकातण्याचा नाक्याचा पिंपरी चिंचवड शहरातला सर्वात चांगला पूल देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळातच पूर्ण करून तो नागरिकांसाठी खुला करून देण्यात आला. या ठिकाणी आपल्याला पाहिलं की आपण भोसरीमधलं संतपीठ देखील हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात तयार करण्यात आलं. आकुर्डीमधलं हॉस्पिटलचा कायापालट देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळातच करण्यात आला. जिजामाता हॉस्पिटल पिंपरीचं याचा देखील कायापालट हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळातच करण्यात आला. थेरगावच्या हॉस्पिटलचा कायापालट देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळातच करण्यात आला. त्याचबरोबर चापेकर स्मारकाचं नूतनीकरण हे देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळातच करण्यात आलं. आपल्याला आठवत असेल की मोरे सभागृह हे जुनं होतं, ते जुनं मोरे सभागृह पूर्णपणे नूतनीकरण करून नव्यानं त्याचं स्वरूप तयार करण्यासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टीनेच पुढाकार घेऊन ते आपल्या कार्यकाळात ते कामसुद्धा पूर्ण केलं. संपूर्ण आपल्या या पिंपरी चिंचवडमधल्या शाळा या स्मार्ट शाळा म्हणून करण्याचं नियोजन देखील भारतीय जनता पार्टीच्या काळात या ठिकाणी खरं तर केलं गेलं. आपला दवाखाना ही योजना देखील भारतीय जनता पार्टीच्या काळात सगळ्या प्रभागांमध्ये लागू करण्यात आली.
आपल्याला माहिती आहे की या पिंपरी चिंचवड शहरावर शास्तीकर लादण्यात आला होता, तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्ता काळामध्ये लादण्यात आला होता. हा राष्ट्रवादीच्या काळातला लादलेला शास्तीकर, ज्याला आपण जुजबी कर म्हणून पिंपरी चिंचवड शहरकर म्हणत होते, हा जुजबी कर, हा जुजबी शास्तीकर देखील भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हा आमदार महेशदादा लांडगे, आमदार शंकर जगताप, आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या पूर्ण प्रयत्नामुळे हा रद्द करण्यात आला. आपल्याला माहिती आहे की प्राधिकरणाच्या जागा इथल्या भूमिपुत्रांच्या जागा प्राधिकरणामध्ये गेल्यामुळं त्या प्राधिकरणातून त्यांचा जो 12.5% जो का प्रलंबित विषय होता हा जवळजवळ 25 वर्षापासून प्रलंबित होता. 25 वर्षापासून या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता होती, राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची सत्ता होती, देशात सुद्धा त्यांचं राज्य होतं, तरी देखील त्यांना हा प्रश्न सोडवता आला नाही. परंतु भारतीय जनता पार्टीची सत्ता या पिंपरी चिंचवड शहरात आल्यानंतर, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर ह्या प्रश्न देखील हा 2017 ते 2022 म्हणजे मागच्या 1-1.5 वर्षापूर्वी हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली सोडवण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं केलं. आपण जर पाहिलं तर हा मागच्या आत्ता 2 दिवसापूर्वी आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा या आकुर्डी भागामध्ये झाली. त्यात त्यांनी निळी पूररेषा आणि रेड झोन हे देखील पिंपरी चिंचवड शहराला याच्यातून देखील मुक्त करण्यासाठी पूर्णपणे व्यवस्थितरित्या नियोजन करण्याचं त्यांनी आश्वासन त्या सभेत दिलं आणि त्याही कामकाजाला ते नक्की सुरुवात करतील आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळातच तो प्रश्न देखील मार्गी लागेल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पुढच्या टेंडरची जी पद्धत आहे ती ई टेंडर करून त्याच्यामध्ये पारदर्शकता आणली, जेणेकरून कुठलंही टेंडर आपल्या भारतामधून कुणीही भरू शकतं अशा पद्धतीची ती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्याचं काम देखील भारतीय जनता पार्टीच्या काळातच घेतलं. खरं तर आपण पाहिलं की स्मार्ट शाळेचं एक आश्वासन खरं तर आत्ता राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यामध्ये देण्यात आलं. मला आपल्याला सांगायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस यांची ज्यावेळेस सत्ता होती 2002 साली, त्याच वेळेस 2003ला काळभोर नगरमधील शाळा ही आपण स्मार्ट शाळा म्हणून 2003 सालीच डेव्हलप करण्याचा मी स्वतः नगरसेवक असताना स्टँडिंगला स्थायी समितीचा मी सदस्य असताना हा प्रस्ताव मी स्वतः मांडला होता आणि हा प्रस्ताव मंजूर करून घेऊन त्यावेळेसचे कमिशनर दिलीप बंड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तो प्रस्ताव अंमलात देखील आणला होता. आणि 2003 ते 2007पर्यंत मी नगरसेवक असेपर्यंत ती शाळा सकाळी 7 ते संध्याकाळी 7 या वेळेपर्यंत चालू देखील होती. त्या शाळेमध्ये गुरुकुल पद्धतीचं शिक्षण चालू होतं. पोरांचे ड्रेस वेगळ्या पद्धतीचे होते. मुलांना सकाळी नाश्ता मिळत होता, त्यानंतर त्यांना दुपारी जेवण मिळत होतं, त्यांना संगीताचं शिक्षण मिळत होतं, त्यांना खेळांचं शिक्षण मिळत होतं, त्यांना सगळ्या ॲक्टिव्हिटीज त्या ठिकाणी करायच्या मिळत होत्या आणि त्यांना जाण्या येण्याकरता बससुद्धा अवेलेबल करून दिली होती. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्याच काळात आपण करून हे स्मार्ट शाळा प्रकल्प हा त्यावेळेसच राबवून अंमलात देखील राजू दुर्गे नगरसेवक असताना मी स्वतः केला होता. परंतु 2007 साली ज्यावेळेस मी नगरसेवक नव्हतो त्यावेळेस राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी किंवा राष्ट्रवादीच्या या सगळ्या सत्ताधिकाऱ्यांनी टेंडर प्रोसेसच्या खाली जेवणाची टेंडर मिळवणं किंवा त्या कपड्यांची टेंडर मिळवणं किंवा त्या मुलांना नेण्या आणण्याच्या गाडीचं टेंडर मिळवणं, या सगळ्या टेंडरपायी त्या सुरू झालेल्या स्मार्ट शाळेचा चुतडा करून टाकला आणि ती शाळा बंद करून टाकली. अशा पद्धतीचं कामकाज या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्तेने हे आजपर्यंत केले. ह्यांचं कामकाज सांगायचं झालं तर अशी अनेक उदाहरणं आहेत. तुम्हाला माहिती आहे नाशिक फाट्याचा ब्रिज, हा नाशिक फाट्याचा ब्रिज 150 कोटी रुपये खर्च करून बांधला, पण 150 कोटी खर्च करून बांधलेला ब्रिज एवढा पैसा खर्च केल्यानंतर देखील त्या ब्रिज खालून जाताना आजही तुम्हाला पुण्याला जाताना सुद्धा सिग्नल पडतो आणि पुण्यावरून येताना सुद्धा सिग्नल पडतो. ही दुर्दशा या आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात झालेल्या कामांची आहे. म्हणजे 150 कोटी रुपये खर्च करून देखील जर का तुम्हाला मेन रोडला सिग्नल पडत असेल आणि तिथं जर का ट्रॅफिक जाम होत असेल तर हे 150 कोटी रुपये खर्च करून उपयोग काय झाला याचं सुद्धा उत्तर या राष्ट्रवादीच्या प्रमुखांनी या ठिकाणी देणं आवश्यक आहे. खरं तर हिंजवडीचा ब्रिज, हा हिंजवडीचा ब्रिज आपण कसा बांधला? हा उलटा ब्रिज बांधला आणि त्या उलटा ब्रिज बांधल्यामुळं मेन हायवेवरनं येणारं संपूर्ण ट्रॅफिक त्या ठिकाणी जाम व्हायला लागलं आणि प्रचंड ट्रॅफिकची समस्या हिंजवडीवासियांना या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उरफाट्या कामांमुळं व्हायला लागली आणि त्या ठिकाणी ते ट्रॅफिक जामचं हब बनलं. याला कारणीभूत देखील राष्ट्रवादी काँग्रेसचा उरफाटा कारभार आहे. आपल्याला माहिती आहे हा ग्रेड सेपरेटर, पिंपरीतला ग्रेड सेपरेटर आपण पहा किती चुकीचा बनलेला आहे. त्याच्या खालनं मोठ्या गाड्या पास होत नाहीत, मोठे मोठे ट्रेलर आले तर ते त्याच्यामध्ये अडकतात. हे अपयश कोणाचं आहे? हे अपयश राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे. त्यावेळेस मी सत्तेत होतो, मी नगरसेवक होतो, काँग्रेसची राष्ट्रवादीची सत्ता होती, परंतु त्यावेळेस मी सूचना देऊन सुद्धा, मी सांगून सुद्धा की बाबा निगडी ते दापोडी तुम्ही ओव्हरब्रिज बांधा, जेणेकरून त्या ओव्हरब्रिजच्या खालची संपूर्ण जागा शहरातल्या संपूर्ण पार्किंगसाठी वापरता येऊ शकते. हा प्रस्ताव देऊन सुद्धा त्यावेळेस तो ऐकला नाही या सत्ताधाऱ्यांनी आणि त्या ठिकाणी ग्रेड सेपरेटरची कल्पना अस्तित्वात आणली आणि ग्रेड सेपरेटरसाठी खणलेली जमीन ही अक्षरशः वाया गेली आणि त्या खालून जाण्याचा जो काही घाट या ठिकाणी घातला गेला तो या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळामध्ये घातला गेला. चुकीची कामं यांनी केली. तुम्हाला माहिती आहे BRT, हा BRTचा प्रकल्प आणला कोणी? हा BRTचा प्रकल्प या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने आणला. हा कशासाठी आणला होता? तर हा आणला होता राष्ट्रवादी काँग्रेसचे एक खूप मोठा इथला सत्ताधारी आहे, जो परंपरागत आत्तापर्यंत जसा आलाय तसा नगरसेवक म्हणून निवडून येतोय. आणि या सत्ताधारी महाशयांनी खरं तर रोडच्या आजूबाजूला असणारे सगळे बिल्डर, या सगळ्या बिल्डरला एकत्र केलं आणि BRTच्या माध्यमातून 4चा FSI त्यांना मिळणार आहे म्हणून त्यांच्याकडनं एक रक्कम जमा केली. ही रक्कम 1000 कोटीची ठरली. 1000 कोटीची ठरलेल्या रकमेचा 850 कोटीचा तुकडा पडला. 850 कोटीमध्ये डील फायनल झालं आणि मग ही BRT या ठिकाणी आणली आणि आजूबाजूच्या सगळ्या लोकांना, सगळ्या बिल्डरला 4चा FSI देण्यात आला. या पद्धतीनं ह्या बिल्डर लोकांबरोबर ही 850 कोटीची सेटलमेंट त्या काळात या राष्ट्रवादी काँग्रेसच्या या बड्या नेत्यांनी केली. ही लूट कुणाची होती? ही लूट देखील जनतेचीच होती. 850 कोटी हे त्या काळातले. 2007 साली BRT होऊ नये म्हणून युवा मोर्चाचा अध्यक्ष असताना पहिला BRTवर हातोडा टाकणारा राजू दुर्गे आणि युवा मोर्चाची आमची टीम होती. BRT आम्ही तोडली होती, ही BRT होऊन द्यायची नाही असा घाट आम्ही घातला होता. तरी देखील तिथून पुढं 7 वर्षांनी म्हणजे बरोबर 2014 साली या BRTचं काम या लोकांनी चालू केलं आणि ही BRT अस्तित्वात आणली. ह्याचं खरं कारण होतं ते 850 कोटी. हे सगळं आम्हाला माहिती आहे, परंतु बोलायला गेलं तर भरपूर काय आहे. परंतु आम्ही एवढंच म्हणतोय की पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो काही विकास भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झाला आहे तो जनतेने पाहिला आहे, ते दिसतं जनतेला आणि म्हणून जनतेने पुन्हा भारतीय जनता पार्टीला दुसऱ्यांदा सत्ता देण्याचा या ठिकाणी निर्णय केला आहे. कुठंतरी हेच विरोधी पक्षांना खुपतंय आणि मागच्या 9 वर्षापासून आपण सत्तेत नाही याचा प्रचंड मोठा त्रास त्यांना होतोय आणि म्हणून त्या त्रासापायी खोटा नेरेटिव्ह हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत या ठिकाणी पसरवला जातोय. खरं तर तुम्हाला माहिती आहे की मावळातल्या शेतकऱ्यांवर गोळ्या घालण्याचं काम 3 शेतकरी मारून या ठिकाणी या लोकांनी त्यांच्या हत्येचा कार्यक्रम या ठिकाणी केला होता. हे सुद्धा जनता आजपर्यंत विसरलेली नाही आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. तसं जर का काढायचं म्हटलं तर खूप काही आहे, परंतु आम्ही या फंदात पडत नाही. आम्ही विकासावर बोलतो, विकास कामं केलीत म्हणून विकास कामांच्या बाबतीत आम्ही सगळं जे काही सांगायचं ते सांगतोय. माझी आपल्या पिंपरी चिंचवड शहरकरांना एकच विनंती आहे, खोट्या भूलतापा ह्या किती दिल्या जातात बघा. खरं तर मेट्रोनी प्रवास करणं, मेट्रोनी फुकट प्रवास, बसनी फुकट प्रवास, अहो किती खोटी आश्वासनं, किती खोटी गाजरं द्यायची, याला काहीतरी लिमिट असतं. ही मेट्रो काय फुकट देण्याचं म्हणजे त्याचं पण आवजाव घर तुम्हाला करायचं आहे का? म्हणजे त्याची पण PCMT करून टाकायची का? PCMT आपल्याकडे होती, आपल्याला माहिती आहे तिचा कसा वापर करून घेतला. आत्ता हा PMPMLचा पांढरा हत्ती दरवर्षी 300 कोटी रुपये आपल्याला या PMPMLला द्यावे लागतात, दरवर्षी 300 कोटी. आणि आत्ता पुन्हा हे महाशय म्हणतायत की आपल्याला PMPML आपण फुकट देणार, म्हणजे अजून किती कोटी रुपये दरवर्षी PMPMLला देणार आहे. आणि काय PMPMLची सेवा इथं व्यवस्थित आहे का, चालते का व्यवस्थित, माहिती आहे आपल्याला सगळ्यांना. हाय मेट्रोचं जाळं, ह्याच्यावर पिंपरी चिंचवडकर खुश आहेत. पिंपरी चिंचवडकरांना आत्ता कुठं वाटायला लागलंय की आम्ही आमच्या गाड्या घरात ठेवाव्यात आणि मेट्रोनी प्रवास करावा. त्यासाठी आपल्या शासनानं, देवेंद्र फडणवीसांच्या शासनानं पुन्हा निगडी ते चाकण हा मेट्रोचा मार्ग देखील करण्याचं नियोजन केलं. या मार्गात सुद्धा जवळजवळ 40 स्टेशन या ठिकाणी देण्याचं प्रयोजन करण्यात आलं. म्हणजे इतक्या चांगल्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी होणार आहे. निगडीवरून तुम्हाला डायरेक्ट विमानतळावर देखील मेट्रोनी जाता येणार आहे. भविष्यातलं हे सुद्धा प्रोव्हिजन हे आपल्या देवेंद्र फडणवीसांचं सरकार या ठिकाणी करत आहे. खरं तर या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला असल्या खोट्या भूलथापांना बळी पडून जे काम करणारे सरकार आहे, काम करणारे मुख्यमंत्री आहेत, काम करणारे पंतप्रधान आहेत, त्यांच्या पाठीशी आपल्याला राहायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही तुमचं जे काही पवित्र मत कमळाला देणार आहात ते पवित्र मत नुसत्या कमळाला न जाता ते मत देवेंद्र फडणवीस साहेबांना जाणार आहे. त्यांच्या कामावरील विश्वास आपण सार्थ ठरवणार आहे. ते मत नरेंद्र मोदी साहेबांना जाणार आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या कामावर आपण विश्वास दाखवणार आहात. उद्याच्या 10 वर्षानंतर नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा भारत जागतिक महासत्ता बनायला निघाला आहे, याचा सुद्धा अभिमान आम्हा सगळ्या पिंपरी चिंचवडकरांना असला पाहिजे. म्हणून माझं आपल्याला आव्हान आहे, आपण सगळ्यांनी येत्या 15 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत भारतीय जनता पार्टी RPI महायुतीचे, RPI युतीचे जे जे उमेदवार सगळे उभे आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला म्हणजेच विकासाला या ठिकाणी सत्तेवर येण्याची संधी द्यावी, जेणेकरून देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशातील, राज्यातील आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील एकमेकांचा समन्वय साधून विकासाची गंगा या पिंपरी चिंचवड शहरामध्ये वाहिली पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपलं हे मत आपलं करणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कमळाच्या चित्रासमोरील बटन आपण दाबून सर्वच्या सर्व कमळाचे उमेदवार निवडून द्यावेत अशी विनंती आपल्याला करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.